नमस्कार मित्रांनो, मी RIYA TEACHER तुमचं या व्लॉगमध्ये नवीन स्वागत करते. मित्रांनो, आज मी चालली आहे एक सरप्राईज राजेशला देण्यासाठी. ते सरप्राईज असं आहे की मी दादरला चालली आहे आणि दादरला आम्ही जाऊन एक नाटक बघणार आहोत. हे सरप्राईज त्याच्यासाठी आहे, पण आता तो जेव्हा व्लॉग बघेल तेव्हा त्याला कळेल की मी ऑलरेडी सांगितलेलं होतं, पण त्यालाच माहीत नव्हतं. आणि दादरला शिवाजी पार्कला जायचं किंवा शिवाजी मंदिरला जायचं तर ट्रेननीच सगळ्यात उत्तम प्रवास आहे. तर आम्हीही ट्रेनचाच उत्तम प्रवास करून शिवाजी मंदिरला पोचलो आहे आणि आम्ही शार्प टाईमवर पोचलो. 3:30चा शो आहे आणि जिथे आम्ही ऑनलाईन बुकिंग केली होती, त्यामुळे आम्हाला काही जास्त फार त्रास त्राण झाला नाही. काही जण तिथे बुकिंग करत होती, तर ते बुकिंग झालेल्या गोष्टीवर क्रॉस मार्क करत होते. आणि नाटकाचं नाव आहे आमने सामने. नाटक उत्कृष्ट असेल, कारण त्याचे मी थोडेसे इन्स्टावर थोडे 2-3 शॉर्ट्स पाहिले होते, ते मला खूप आवडले होते. तर मग मी म्हटलं की चला ही सरप्राईज द्यावं. आणि आज शिवाजी मंदिरला आहे आणि उद्या तो काशीनाथ घाणेकर ला आहे आणि बरोबर आठवड्या 2 आठवड्याच्या नंतर मला असं वाटतं परत शिवाजी मंदिरला येणार. तर ज्यांना कोणाला जायचं असेल तर त्यांनी प्लीज बघा आणि नाटक खूप छान आहे, मला खूप आवडलं, तर तुम्हालाही आवडेलच. नाटक चालू व्हायला थोडं 10 मिनिटं बाकी आहेत, म्हणून मी जरा थोडं परत बाहेर आली आणि थोडासा बाहेरचा परिसर बघत होते की शॉपिंगसाठी तर खूप छान छान सगळ्या गोष्टी लागलेल्या होत्या. आणि मार्केटला तर सुरुवात होणार होती, म्हणजे अजून एक्झॅक्टली मार्केट चालू नव्हतं झालेलं, म्हणजे शॉप्स सगळे उघडे होते, पण रस्त्याचा आपण सामान्य माणसं जास्त करून शक्यतो रस्त्यावरचं म्हणजे स्ट्रीट शॉपिंग मॉलला आपण जास्त प्रेफरन्स देतो. आणि आता नाटक चालू होईल आणि पहिली घंटा झाली आणि आम्ही लगेच सगळे जागेवर आलो आणि थोडेसं आम्ही सगळेजण सेट झालो आणि नाटक चालू झालं. तर मग शूटिंग करायला अलाउड नव्हतं, तर त्यामुळे मीही शांततेत नाटकाचा उपभोग घेण्यामध्ये जास्त आपला स्वतःचाच इंटरेस्ट दाखवला. पण थोडंसं एक इंट्रोडक्शन म्हणून माहिती असावं की ह्या भागवत बाईंचं काम उत्कृष्ट पद्धतीने होते. त्यांनी जे आपल्या घराघरात चालू असणाऱ्या कल्पना अगदी सहजगत्या सोप्या रीतीने मांडल्या. आणि मला नाटकाचं तुम्ही सांगाल तर मला नाटक पाहायला खूप आवडतं, पण हे लाईव्ह असतं, त्यामुळे त्याच्यात त्यांची एनर्जी, त्यांचा स्टॅमिना हा सगळा काउंट केला जातो. तर शक्यतो परत आपण सगळ्यांनी जास्त करून नाटक लाईव्ह जाऊन बघणंच म्हणजे गरजेचं आहे. त्यामुळे कलाकारालाही त्याच्यामुळे उत्साह येतो. आता नाटक संपलेलं आहे. नाटक पाहताना खूप मजा आली, म्हणजे एक ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा मला तिथे जाणवली आणि प्रत्येकाने इतका छान रिस्पॉन्स दिला आणि हाऊसफुल नाटक होतं ते. पुन्हा पुन्हा त्या सगळ्या कलाकारांनी आमच्या सगळ्यांचा स्वागत केलं, अभिनंदन केलं, पुन्हा मला welcome केलं आणि असेच उत्कृष्ट प्रतिसाद द्या असं त्यांनी आवर्जून सांगितलं. आणि आम्ही नाटक संपल्यावर थोडंसं आपलं सामान्य माणसासारखं दादरमध्ये आहोत तर थोडीशी शॉपिंग करावी आणि मग घरी जावं, तर तसंच आम्ही थोडंसं विंडो शॉपिंग थोडी केली, थोडं शॉपिंग मॉल, स्ट्रीट मॉलचा आनंद घेत घेत आम्ही आमचा दिवस असा छान मजेशीर घालवला. तुम्हाला माझा हा दिवस कसा वाटला ते पटकन कमेंट्स करून सांगा. बाय.